शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण. विद्यार्थ्यांच्या वाढदिवसाला करणार विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण. निसर्गाचा समतोल जर राखायचा असेल तर केवळ वृक्ष लागवड हाच एकमेव पर्याय आहे. आज निसर्गात मानवी हस्तक्षेपामुळे होणारे दुष्परिणाम आपण पाहत आहोत. ग्लोबल वॉर्मिंग, अवेळी पाऊस आणि बदलते ऋतुचक्र जर थांबवायचे असेल तर असंख्य प्रमाणात वृक्ष लागवड करणे हाच एकमेव पर्याय आपल्याकडे उरला आहे, असा कानमंत्र कृषी अधिकारी गणेश सावंत यांनी विद्यार्थ्यांना दिला. देऊळगाव राजा येथील राजलक्ष्मी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी अधिकारी गणेश सावंत यांची उपस्थिती लाभली. यावेळी ते बोलत होते. विद्यार्थ्यांसह त्यांच्या हस्ते शाळेच्या आवारात असंख्य रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी शाळेचे सीईओ सुजित गुप्ता सर, शैक्षणिक प्रमुख डॉक्टर प्रियंका देशमुख मॅडम, उपमुख्याध्यापक फैसल उस्मानी सर, सर्व शिक्षक वृंद यांची विशेष उपस्थिती होती.